आज सकाळी यूट्यूबवरती लक्ष्मण माने, ज्यांनी उपरा ही कादंबरी लिहिली, महाराष्ट्र टाइम्सने त्यांची एक मुलाखत घेतली होती आणि ती मुलाखत बघत असताना काही गोष्टी माझ्या लक्षात आल्या. मला त्यावरती चर्चा करणं गरजेचं आहे. तर बेसिकली लक्ष्मण मानेंची मांडणी अशी होती की जी मराठा समाज आहे, मराठा समाज जो मागास वर्गीयामध्ये आम्हाला आरक्षण द्या म्हणून मागणी करतोय, तर त्याच्यावर त्यांनी बऱ्याच गोष्टीची चर्चा केली. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि कॉमेंटमध्ये टाकेन, सगळ्यांनी जरूर बघावं. पण काही मूलभूत प्रश्न उभे राहतात. त्यांचं म्हणणं थोडक्यात सांगायचं म्हटलं तर त्यांचं म्हणणं आहे की भारतातला जो अभिजित वर्ग आहे, जे 10% लोक आहेत, तर 10% लोकांच्या ताब्यामध्ये भारतातील 90% संपत्ती आहे. त्या संपत्तीचं फेरवाटप करणं गरजेचं आहे. तसेच त्यांनी म्हणलं की मराठ्यांनी धनगर किंवा इतर अशा मागासवर्गीय जातींच्या विरोधात लढा द्यायच्याऐवजी त्यांनी ब्राह्मणांच्या विरोधामध्ये लढा दिला पाहिजे. असं करून नेहमीप्रमाणे हे जी लोकं आहेत ही शेवटी ब्राह्मणावरती घसरतात. लक्ष्मण माने किंवा त्यांच्यासारख्या ज्या व्यक्ती आहेत, मग तो भालचंद्र नेमाडे असेल किंवा मग तो निखिल वागळे असेल, jarangepatil असेल, या सर्वांना एक सॉफ्ट टार्गेट पाहिजे आणि ते टार्गेट आहे ब्राह्मण. आता विषय चालला होता की मागासवर्गीयांच्या जे आरक्षण आहे त्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं का ना मिळावं म्हणून. तर त्यांचं म्हणणं आहे की हे सगळं जे चालू आहे ह्याच्या मागे करता करविता ब्राह्मण समाज आहे म्हणे. फडणवीस तुम्हाला फाट्यावरती कोलतो आणि फडणवीसच्या विरोधात बोलायची तुमच्यामध्ये हिंमत नाही. असं करून हा माने लोकांना उचकवायची प्रयत्न करत होता. सगळी संपत्ती या लोकांकडे आहे. परत त्यांनी म्हणलं की मी नुसतं ब्राह्मणांना बोलत नाही तर अभिजित वर्गाला बोलतोय की 10% लोकांना. माने, मला एक सांगा, तुम्ही नशापाणी करणं कधी बंद करणार आहात? तुम्हाला मराठा समाज मागासवर्गीयामध्ये नको आहे, म्हणजे तुम्ही या धनगरांचं नाव घेतलं. आता गंमत म्हणजे की धनगरांना ऑलरेडी आरक्षण आहे, पण धनगरांना ओबीसीमधून आरक्षण नको आहे. धनगरांची मागणी काय आहे की तुम्ही त्यांना शेड्यूल क्लासमध्ये किंवा शेड्यूल ट्राईबमध्ये, not schedule class, तर SC STचं जे आरक्षण आहे त्या वर्गात त्यांना ट्रान्सफर करा. म्हणजे प्रत्येक समाज हा दुसऱ्या समाजाच्या ताटामध्ये काय आहे याच्याकडे बघतोय. आता मला लक्ष्मण मानेची जात कुठली मला माहीत नाही, पण ज्या अर्थी त्यांनी धनगरांचा विषय काढला त्यावरून मी असं समजून घेतो की लक्ष्मण माने हा व्यक्ती धनगर आहे. तर ऑलरेडी यांना आरक्षण आहे.
पण त्यांना तिथे कॉम्पीट करता येत नाही आहे म्हणून त्यांना आता SC STच्या आरक्षणामध्ये घुसायचं आहे आणि ऑब्व्हियसली त्याला SC ST लोकांचा विरोध आहे. म्हणजे प्रत्येक जात जी आहे ज्यांना आरक्षण मिळालेलं आहे त्यांना ते आरक्षण दुसऱ्या जातीबरोबर वाटायचं नाही आहे. आम्हाला जे मिळालं आहे ते फक्त आम्हालाच पाहिजे. दुसरा जर आमच्या आरक्षणामध्ये घुसायला लागला तर आम्ही त्याला मान्य करणार नाही. ज्यावेळी भारतामध्ये आरक्षण पद्धती नव्हती त्यावेळी काय होत होतं की त्यावेळी ज्याची गुणवत्ता आहे त्या गुणवत्तेनुसार त्याला काम मिळायचं. मग नंतर असं झालं की शाहू महाराज जे होते की ज्यांना भारतातील आरक्षणाचं प्रणेते असं समजलं जातं, त्यांचा एक किस्सा सांगितला जातो की त्यांनी त्यांच्याकडे जे एक सवर्ण समाजातील लोक भेटायला आले होते, त्यांना सांगितलं, त्यांना ते त्यांच्या पाकशाळेमध्ये घेऊन गेले. पाकशाळा म्हणजे ज्या ठिकाणी घोड्यांचं अस्तबल असतं का जिथे घोड्यांना ठेवतात. तर ओळीने 10 घोडे उभे होते आणि त्यांनी त्याच्यामध्ये त्या घोड्यांना खाऊ घालण्याकरता चारा आणि वैरण टाकली. तर जे धष्टपुष्ट घोडे होते त्या घोड्यांनी इतर कमकुवत लोकांना म्हणजे घोड्यांना खाऊ न देता सगळा जो चांगला चारा होता तो स्वतः खाल्ला. आणि मग शाहू महाराज म्हणाले की बघितलं की जर आरक्षण जर नाही दिलं तर मग हे जे ताकदवान घोडे आहेत ते सगळं खाऊन टाकतील. ठीक आहे, हे लॉजिक आपण एका क्षणाकरता मान्य करू, पण आज त्याला पण जवळपास 80, 90, 100 वर्ष होऊन गेली आहेत ही घटना घडलेली. आज आरक्षण, देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून आरक्षणाची व्यवस्था आहे. मग त्यावेळी हे जे SC ST लोक आहेत किंवा जी OBC आरक्षण असेल, म्हणजे OBC आरक्षण 90च्या दशकामध्ये मिळायला सुरुवात झालं मंडल आयोगानंतर, म्हणजे त्याला पण OBC आरक्षण मिळायला सुरुवात होऊन ऑलमोस्ट आता 30-32 वर्ष होऊन गेलेत. 30-32 वर्षामध्ये किंवा स्वातंत्र्यापासून गेल्या 75-80 वर्षामध्ये ह्या ज्या जाती आहेत, schedule class, schedule tribe, other backward class, यांनी आरक्षणाचा बेनिफिट घेतलेला आहे. काय त्यांच्या परिस्थितीमध्ये फरक पडला? आजही ह्या ज्या तथाकथित शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब किंवा OBC या ज्या जाती आहेत की ज्या सगळ्या सवलतीचा भाग घेत आहेत, त्याचा वाटा उचलत आहेत, त्याच्यानंतर त्यांना सर्व बेनिफिट मिळत आहेत, त्यांना फुकट राशन मिळतंय, सगळं काही फुकट मिळतंय, किती त्यांचा समाज पुढं आला ह्याच्याबद्दल तुम्ही विचार केलात का? आज जर 80 वर्ष तुम्हाला संधी देऊन पण जर तुम्ही एका लिमिटच्या पुढे जाऊ शकत नसाल तर त्या आरक्षणाचा उपयोग काय? मी स्वतः आरक्षणाचा विरोधी आहे. आरक्षणामुळे जेवढं या देशाचं नुकसान झालेलं आहे तेवढं जगातील कुठल्याच देशाचं नुकसान झालेलं नाही आहे. एक लक्षात घ्या, अमेरिका आज जी एवढी पुढे गेली आहे, भारतात ज्या मुलांना इथे आरक्षणामुळे संधी मिळत नव्हत्या ती मुलं अमेरिकेमध्ये गेली आणि त्यांनी अमेरिकेचा विस्तार केला, अमेरिकेची प्रगती केली. ह्याच जर संधी जर भारतातल्या लोकांना भेटल्या असत्या तर त्यांनी भारताचं नंदन केलं असतं. पण या जातीच्या लोकांना फक्त स्वतःच्या जातीशिवाय दुसऱ्या जातीचा, दुसऱ्या धर्माचा विचारच करायचा नाही आहे. आम्हाला मिळतंय ना, तुम्ही जेव्हा आरक्षण घेतलं तेव्हा ते आमच्या हक्काचं घेतलं, आमच्या वाट्यातलं घेतलं, आम्ही तेव्हा काय बोललो नाही. पण आता जेव्हा तुमच्यामध्ये आणखीन एक माणूस किंवा आणखीन एक समाज यायचा प्रयत्न करतोय तर तुम्ही त्यांना जवळ करायला तयार नाही आहात. आणि एकच पाऊल बसतं, ब्राह्मणाला बोला. जरांगे पाटलाला तुम्ही म्हणता ब्राह्मणाशी लढा करा. ब्राह्मणांनी काय केलंय मला सांगा की आज जी संपत्ती आहे भारताची, त्या संपत्तीमध्ये ब्राह्मणांचा किती वाटा आहे? क्षुल्लक. तुम्ही जर बघाल, भारतामध्ये सगळ्यात जास्त प्रॉपर्टी संपत्ती जी आहे ही पहिल्यांदा भारत सरकारच्या ताब्यामध्ये आहे. त्यानंतर 2 नंबरची सगळ्यात मोठी प्रॉपर्टी ही वक्फ बोर्ड म्हणजे मुसलमानांच्या ताब्यात आहे. 3 नंबरची सगळ्यात मोठी प्रॉपर्टी ही कॅथलिक चर्चच्या ताब्यामध्ये आहे. म्हणजे लोकांनी काय केलेलं आहे की ब्राह्मणाचा बागुलबुवा दाखवून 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 तुमच्याच जिथं तुम्ही बसताय तुमचा खालचा पाट काढून घेतला आणि तुम्हाला ते कळत नाहीये. ब्राह्मणांना पहिलेही आरक्षण नव्हतं, आजही नाहीये आणि आम्हाला आरक्षणाची गरजही नाही, कारण आम्ही आमच्या मेहनतीवरती काम करतो. ब्राह्मण तुमच्याकरता सॉफ्ट टार्गेट आहे, कारण हे लोक उग्र प्रकारे बोलत नाहीत, तुमचा मुर्दा पडणार नाहीये, तुमचं मुंडकं उडणार नाहीये, तुमचे हातपाय कोण तोडणार नाहीये. ह्या लोकांच्या अंगात तर मराठ्यांविषयी बोलायची हिंमत नाही. मी खास लक्ष्मण मानेला उद्देशून बोलतोय की तुम्ही जे ओबीसी आहात, मागासवर्गीय आहात, तुमच्यामध्ये मराठ्यांना यायचं आहे आणि त्याकरता त्यांचा लढा चालू आहे, तर त्यांना बोलायची हिंमत नाही, म्हणून तुम्ही काय उचकवता त्यांना की तुम्ही ब्राह्मणाला बोला. तर लक्ष्मण माने, तुमचा समाज का मागं पडला? तुम्हाला एवढे चान्स असूनही तुम्ही का पुढे नाही गेलात? तुम्ही किती दिवस टाटा, बिर्ला, अंबानी, अडाणी या लोकांना नावं ठेवणार आहेत? तुम्हाला कोणी थांबवलंय का? तुम्हाला बिझनेस करायचा नाहीये, तुम्हाला धंदा करायचा नाही, तुम्हाला नोकरी पाहिजे, ती पण सरकारी नोकरी. आणि सरकारी नोकरी मिळाली की आम्हाला कष्ट करायचं नाहीये.
अशामुळे तुमचा समाज कधीच पुढे जाणार नाही. जोपर्यंत तुम्ही तुमच्या ताटामधले दोन घास दुसऱ्या लोकांना देण्याची तुम्ही तयारी दाखवणार नाही तोपर्यंत मग उरलेल्या 50%मधनं पण आम्हाला वाटा मिळावा हे बोलायचं तुम्हाला नैतिक अधिकार नाही. 50% आरक्षण आहे, काही ठिकाणी ते 62% झालेलं आहे. आज तुम्ही बघताय की मराठ्यांना पण सेपरेट 10% आरक्षण मिळालेलं आहे. जे खुला वर्ग आहे, खुला प्रवर्ग आहे, त्यांना जे त्यांचे गरीब आहेत त्यांनाही 10% आरक्षण आहे. म्हणजे ऑलरेडी तसं म्हणाल तर तुम्ही 70% आरक्षणात गेलेत. मग तुम्हाला देशाची वाट लावायची आहे का? तुम्हाला कोणी धंदा थांबवलाय का? धंदा करा, 100 लोकांना कामं द्या. दुसऱ्याच्या ताटामध्ये काय आहे ते बघू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्हाला मराठ्यांशी लढा देता येत नाहीये म्हणून तुम्ही मराठ्यांना ब्राह्मणाविरुद्ध उचकवू नका. आजही जो मराठा समाज आहे हा खरोखरच आम्ही जेव्हा बघतो तेव्हा प्रत्येक समाजामध्ये गरिबी आहे, मराठा समाजामध्ये पण गरिबी आहे. आणि त्यांचं म्हणणं तेच आहे की त्यांना मागासवर्गीय जे ओबीसी आरक्षण आहे त्यातनं द्या, जे त्यांना म्हणतं की त्यांना मिळेल ते. त्यामुळे जोपर्यंत लक्ष्मण मानेसारखी ही जी विकृत मनोवृत्तीची माणसं आहेत तोपर्यंत हे एकमेकात भांडणं लावणार. लक्ष्मण मानेने त्यांच्या त्यांच्यामध्ये जी भांडणं चालली होती त्यामध्ये त्यांनी जो माझ्या जातीला त्यांनी ओढण्याचा प्रयत्न केला आहे त्याबद्दल मी त्याची निर्भत्सना करतो. तुम्हाला काय करायचं आहे तुमची तुम्ही काशी घाला, आमच्या समाजाला मध्ये ओढू नका. आमची काय आरक्षणाची इच्छा नाही, आम्हाला आरक्षणाची गरज नाही. तुम्हाला जसं तुम्ही सवर्ण लोकांच्या आरक्षणामध्ये तुम्ही तोंड मारलत आणि त्यावेळी सवर्ण गप्प बसले, त्यावेळी जर तुमच्या ताटामध्ये आता दुसरं कोण तोंड घालणार असेल तर त्यावेळी तुम्ही त्याला विरोध करू नका. कारण शेवटी जे काय आरक्षण आहे हे गुणवत्तेचा बळी देऊनच मिळवलेलं आरक्षण आहे, ज्याचा ना देशाला उपयोग आहे ना घराला उपयोग आहे. सो तुमचं तुमचं जे चाललं आहे ते तुम्ही चालवा, आम्हाला मध्ये घेऊ नका. आमचं एवढंच म्हणणं आहे की एक लक्षात घ्या, तुम्ही ब्राह्मणाविरुद्ध बोला म्हणताय तर ब्राह्मणाकडे आरक्षण नाही, ब्राह्मणाकडे आरक्षण देण्याची कॅपॅसिटी पण नाही. ब्राह्मण काय करतो, मी आता जो पूजा करणारा ब्राह्मण म्हणतोय, आजचीच बातमी आहे की एका दलिताला पुजारी बनवलेला आहे. महाराष्ट्रामध्ये सरकारने कायद्याने पंढरपूरमध्ये सगळ्या जातीचे पुजारी आहेत. त्यामुळे पूजा करणं, हे करणं हे काय फक्त ब्राह्मणांची मक्तेदारी नाही आहे आणि आम्हाला घंटा फरक पडत नाही, कारण ब्राह्मण समाजामधला पण फक्त 1%च वर्ग आहे की जो पुजारी करतो. भारतामध्ये जवळपास 5 लाख मंदिर आहेत. प्रत्येक मंदिरामध्ये एक जरी ब्राह्मण म्हणला तर जास्तीत जास्त 5 लाख लोक होतात. आणि किती मंदिर आहेत या 5 लाख मंदिरापैकी हार्डली हातावरच्या बोटावरती मोजता येईल एवढीच मंदिरं जी श्रीमंत आहेत. बाकीच्या मंदिरामध्ये तेल तूप लावायला पण पैसे नाही आहेत, कारण सगळा पैसा सरकार काढून घेतं. त्यामुळे ब्राह्मण समाजाची लोकसंख्या या 145 कोटीमध्ये जवळपास 7.5 ते 8 कोटीची आहे. लोअर जे तुम्ही म्हणला तर किमान 6 कोटी ब्राह्मण आहेत. त्या 6 कोटी ब्राह्मणामधला 0.1% जो ब्राह्मण वर्ग आहे तोच फक्त पौरोहित्य करतो. बाकीचे ब्राह्मण शेती करतात, धंदे करतात, काय नाही करतात. आम्ही तुमच्यावर डिपेंड नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या राजकारणाकरता आमच्या समाजाला मध्ये घेऊ नका. तुम्हाला काय करायचं तुम्ही करा, पण तुमची विकृती चार चौकात दाखवू नका. माझे विचार जर तुम्हाला पटले असतील तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जे माझं चॅनल आहे त्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण असंच वेगवेगळ्या विषयावरती रेग्युलर बोलत जाऊ. भेटूया पुन्हा, तोपर्यंत जय श्रीराम.